आतां येणेंविण नाहीं मज चाड । कोण बडबड करील वाया ॥ सुख तेंचि दुःख पुण्यपाप खरें । हें तों आम्हां बरें कळों आलें ॥ तुका म्हणे वाचा वाहिली अनंता । बोलायाचे आता काम नाही. तुझे नाम घेणे या व्यतिरिक्त मला काहीही आवडत नाही. उगाच व्यर्थ बडबड कोण करील, व्यर्थ आणि फुकाचे कोण बोलणार आहे. मला फक्त तुमचं नाव घेण्यातच समाधान वाटते. संसारातील जे सुख आहे खरे तर ते दुःखच आहे आणि जे आपण पुण्य मानतो ते नश्वर असल्यामुळे ते पापच होय, कारण ते बंधनकारक असते हे आम्हाला चांगले कळून आले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही तर आमची वाचा ही अनंताला वाहिलेली आहे, त्यामुळे आणि काही बोलायचे कामच उरले नाही. फक्त तुझ्या भक्तीत आम्ही दंग राहतो.